नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातही टक्केवारी घसरली. तेरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील अठ्ठ्याऐंशी लोकसभा मतदारसंघात सरासरी त्रेसष्ट टक्के मतदान. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत सात टक्क्यांनी मतदान कमी. yavatmalwashim लोकसभा प्रतिष्ठेची, महाराष्ट्राबरोबरच देशाचेही लक्ष यवतमाळवर केंद्रित. तर माजी मंत्री, नेते आणि एकशे चार वर्षाच्या आजीसह आधी लगीन लोकशाहीचे म्हणत लग्नाआधी केले मतदान. सविस्तर वृत्त. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा दुसरा टप्पा पार पडला. या दुसऱ्या टप्प्यात तेरा राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशातील अठ्ठ्याऐंशी लोकसभा मतदारसंघात दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदान झाले. याच अठ्ठ्याऐंशी जागांवर दोन हजार एकोणीस मध्ये सत्तर पूर्णांक झिरो नऊ टक्के मतदान झाले होते. म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या तुलनेत सात टक्क्यांनी मतदानाची टक्केवारी घसरली आहे आणि या घसरलेल्या टक्केवारीचा फटका महायुतीला बसेल असा अंदाज राजकीय जाणकारांनी व्यक्त केला आहे. या दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकीत यवतमाळ वाशिमची निवडणूक ही अत्यंत प्रतिष्ठेची मानली गेली. तिकीट वाटपापासूनच yavatmalwashim मतदारसंघ प्रकाश झोतात होता. या मतदारसंघात शेवटच्या दिवसापर्यंत महायुतीची तिकीट वाटपाची अडचण काही सुटत नव्हती. हा तिढा सुटत नसल्याने सर्वत्र चर्चेचा विषय बनला होता. सलग पाच वेळच्या खासदार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना राखी बांधून रक्षा कवच निर्माण केलेल्या भावना गवळींचा पत्ता अखेर कट करून त्या जागी दुसरा उमेदवार देण्यासाठी महायुतीला भाग पडले. महाराष्ट्र सरकारमध्ये विद्यमान मंत्री असलेल्या नामदार संजय राठोडांना निवडणूक लढविण्यासाठी शेवटपर्यंत दबाव टाकण्यात आला.
मात्र राठोडांनी पहिल्यापासूनच निवडणूक लढविण्यास अनुत्सुकता दर्शवली होती, हे विशेष. शेवटी हिंगोली मतदारसंघात डच्चू दिलेले खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील महल्ले यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आणि ह्याच कारणाने yavatmalwashim मतदारसंघ सतत चर्चेत राहून सर्वांचेच लक्ष वेधत होते. ह्या उलट महाविकास आघाडीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे sanjaydeshmukh यांचे नाव सर्वात आधी जाहीर केल्याने जोपर्यंत महायुतीने उमेदवार जाहीर केला तोपर्यंत संजय देशमुखांनी मतदारसंघातील दोन हजार दोनशे पंचवीस गावात प्रचाराची प्रथम फेरी पूर्ण केली होती. एकंदरीत मतदारसंघात पक्षीय बलाबल जर बघितले तर भाजपाचे चार आमदार, शिवसेनेचा एक आणि राष्ट्रवादीचा एक असे सहा आमदार महायुतीचे. भरातभर म्हणजे राष्ट्रीय नेत्यांपासून तर मुख्यमंत्र्यांपर्यंत, सोबतच सिने कलावंत गोविंदा यांनाही यवतमाळ वाशिममध्ये प्रचारासाठी आणावे लागले. तर महाविकास आघाडीने sanjaydeshmukh यांच्यासाठी माजी मंत्री माणिकराव ठाकरे, शिवाजीराव मोघेसह जुने जाणकार मैदानात उतरले. मंत्री राठोडांनी रात्रंदिवस एक केली तर माजी मंत्री लोकनेते मनोहररावजी नाईकांनीही प्रकृती आणि वयोमानानुसार जाहीर पत्रक काढून राजश्री पाटील महल्ले यांना निवडून देण्यासाठी आवाहन केले. विशेष म्हणजे मनोहररावजी नाईकांचे ज्येष्ठ चिरंजीव माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष ययाती नाईकांनी संजय देशमुखांसाठी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला. शेवटी काय तर yavatmalwashim लोकसभा shivsena विरुद्ध शिवसेनाच रंगली. यामध्ये समनक जनता पार्टीचे डॉक्टर अनिल राठोड यांना वंचित बहुजन आघाडीने श्रीराम नवमीला पोहरादेवीतून सुजात आंबेडकर यांनी जाहीर पाठिंबा दिला. महाविकास आघाडी आणि महायुतीचे टेन्शन वाढविले. तसे पाहता समनक जनता पार्टीने प्रचारात चांगलीच मुसंडी मारली. ठिकठिकाणच्या रॅलीसोबतच स्वखर्चाने कार्यकर्त्यांनी घरघर प्रचार करून प्रस्थापितांना जंगजंग पछाडले. त्यात वंचित बहुजन आघाडी सोबत होतीच. राठोडांच्या प्रचारासाठी gorsena चे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण प्रत्यक्ष प्रचारात उतरल्याने भरपूर प्रमाणात मतपरिवर्तन बघावयास मिळाले.
yavatmalwashim मतदारसंघ पूर्णतः बंजारा बहुल मतदारसंघ असूनही बंजारा समाजाला सपसेल डावलण्यात आल्याचे या निवडणुकीत प्रकर्षाने जाणवले. जिएंगे तो और भी लढेंगे म्हणत बंजारा समाजाने संपूर्णतः शांतीपूर्ण वातावरणात निवडणूक पार पाडली. माजी खासदार हरिभाऊ राठोडांनी बहुजन समाज पक्षाच्या वतीने निवडणूक लढविली, परंतु प्रत्यक्ष प्रचारात मात्र त्यांनी आघाडी घेतली नाही किंवा त्यांना आघाडी घेता आली नाही. याच धामधुमीत महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुखांनी प्रसिद्ध उद्योगपती तथा राष्ट्रीय बंजारा परिषदेचे सर्वेसर्वा भगवंत सेवक किसनराव राठोड यांच्याशी दोन तास चर्चा करून किसनरावांनी जाहीर पाठिंबा जाहीर केला. तसेच पदाधिकाऱ्यांना कामी लावले. एक लाखाचे मताधिक्य संजय देशमुखांना द्या अशा सूचना केल्याने राष्ट्रीय बंजारा परिषदेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते कामी लागले. तर मतदानाच्या दिवशी राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या कार्यकर्त्यांनी बूथ सांभाळून किसनरावांनी दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी झटत असल्याचे दिसले. माजी मंत्री लोकनेते मनोहरराव नाईक, माणिकराव ठाकरे, शिवाजीराव मोघे, मंत्री sanjayrathod, आमदार ॲडव्होकेट निलय नाईक, आमदार ॲडव्होकेट इंद्रनील नाईक तसेच उमेदवार sanjaydeshmukh, हरिभाऊ राठोड, त्याचप्रमाणे डॉक्टर अनिल राठोड यांनीही प्रथम मतदान करून मतदारांना उत्स्फूर्त केले. तसेच यवतमाळचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी सर्वप्रथम मतदान करून मतदानासंदर्भात जनजागृती केली. पुसद विधानसभेतील रोहडा येथील सर्वाधिक एकशे चार वर्ष वयाच्या प्रयागबाई गणपत वाठ यांनी मतदानाचा हक्क बजावून तरुणांना मतदानासाठी प्रेरित केले. तर मोहनराव रामचंद्र दातखोरे वय एकोणसाठ वर्षे यांनी ऑक्सिजन किट लावून नगर परिषद प्राथमिक मराठी कन्याशाळा पुसद येथे मुलगा वृषभ सोबत व्हीलचेअरवर येऊन मतदान केले. त्याचबरोबर yavatmalwashim मतदारसंघात पुष्कळ जागी आधी लगीन lokshahi चे म्हणत नव वधूवरांनी मतदानाचा अधिकार बजावला. त्यामध्येच हिवरी येथील मतदान अधिकाऱ्यांनी चक्क मतदान बंद ठेवून जेवण केल्याने वातावरण तापले. तर पुसद तालुक्यातील हुडी येथील जिवंत मतदारांना मयत घोषित करून कामचुकार अधिकारी कर्मचाऱ्यांनी मतदानापासून त्यांना वंचित ठेवले. रमेश ठाकरे मतदान यादी क्रमांक आठशे त्रेपन्न आणि त्यांचे भाऊ मतदार यादी अनुक्रमांक आठशे छप्पन यांना मयत म्हणून मतदार यादीतून कमी केल्याचे उघड झाले. याच गावातील पंधरा जणांचे नाव कमी केल्याने संबंधितावर काय कार्यवाही होणार याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे.
चौदा यवतमाळ-वाशीम लोकसभा मतदारसंघात यवतमाळ जिल्ह्यातील चार, राळेगाव, यवतमाळ, दिग्रस आणि पुसद हे विधानसभा मतदारसंघ, तर वाशिम जिल्ह्यातील दोन, वाशिम आणि कारंजा हे विधानसभा मतदारसंघ आहेत. याकरिता यवतमाळ जिल्हा पोलिसांकडून तीन हजार पोलीस, सी ए पी एफच्या दोन तुकड्या, सी आर पी एफच्या दोन तुकड्या आणि पाच दंगल नियंत्रण पथक नियुक्त करून निवडणूक प्रक्रिया सुरळीत व सुरक्षित पार पडावी याकरिता खबरदारी घेण्यात आली. त्याचप्रमाणे यवतमाळ-वाशीम लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक एकसष्ट पूर्णांक पन्नास टक्के मतदान राळेगाव विधानसभेत, तर सर्वाधिक कमी एकोणपन्नास पूर्णांक शेहेचाळीस टक्के यवतमाळ विधानसभेत झाल्याची नोंद घेण्यात आली. विधानसभा निहाय मतदान आणि टक्केवारी ही राळेगाव एकसष्ट पूर्णांक पन्नास टक्के, दिग्रस सत्तावन्न पूर्णांक शून्य सहा टक्के, वाशिम त्रेपन्न पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के, पुसद त्रेपन्न पूर्णांक अठरा टक्के, कारंजा पन्नास पूर्णांक चाळीस टक्के, यवतमाळ एकोणपन्नास पूर्णांक शेहेचाळीस टक्के. पुरुष मतदार पाच लाख एकोणसष्ट हजार दोनशे अठ्ठेचाळीस आणि महिला मतदार चार लाख एकोणनव्वद हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यवतमाळ-वाशीम लोकसभेसाठी एकूण सतरा उमेदवार रिंगणात होते. आज मतदानानंतर ह्या उमेदवारांचे भवितव्य ई व्ही एम मशीनमध्ये बंद झाले असून ठिकठिकाणी एकूण मतदान, झालेले मतदान, मतदानाची टक्केवारी आणि कोणत्या उमेदवाराला किती मत मिळेल याचा अंदाज काढणे सुरू झाले आहे. तर दुसरीकडे सोशल मीडियावर झाले इलेक्शन जपा रिलेशनचे मेसेज धुमाकूळ घालत आहे. गेली वीस दिवस किंवा महिनाभर जसा जसा तापमानाचा पारा चढत होता त्याहीपेक्षा प्रचाराचे तापमान वाढलेले दिसले. अखेर प्रचार तोफांनी आग ओकणे बंद केले, प्रचार तोफा थंडावल्या आणि एक दिवस रात्र मूक प्रचार कार्यकर्ते जीवाचे रान करून करत असताना दिसले. अखेर सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी काही तुरळक घटना सोडता यवतमाळ-वाशीम मतदारसंघात मतदान शांततेत पार पडले. आता प्रतीक्षा फक्त निकालाची आणि निकालापर्यंत निकष लावणे चालूच राहणार.